हॅलो साहेब नमस्कार नमस्कार बोला काय किती फोन केलं ताईनला भेटायच होतो तुम्हाला आठ दिवसापासून भेटतो हा ताई इथंच होते ना तुम्ही नाही म्हणला परवा दिवशी मी भेटायला आलो तर अहो साहेब ज्या दिवशी नव्हते ना चौदा तारखेला तुम्ही फोन केला चौदा तारखेला तरी नव्हतेच तेरा चौदा तारखेला तुमचा फोन आलेला आहे भाऊसात पुढे व्हिडिओ कॉल एका सेकंदात उचलायला लागलेत आपल्या जर असं जर नाही तुम्ही ताईंना फोन करून अनुभव घेतला नसेल बहुतेक आता घेतलाय ना फोन नाही तईंना ना ना फोन करून अनुभव घेतला नसेल म्हटलं तुम्ही कसला एवढं फोन फोन कुठं उचलते फोन उचलत त्याचा आणि एसी मध्ये बसून तही बोलत नाहीत लोकांची कामं करतात अहो आमचं काम मारायला लागली रामभाऊ सत्पुत्रीचा फोन करून सांगा ना त्याच्या पालकमंत्र्यांनी हाडग्याने कशाला अडवल्या म्हणून निधी काँग्रेस पक्षाचा कोणी अडवला आम्हाला काय ते आढावा काय करायचं मग मग तुम्ही सांगा मला मा, आम्हाला का काय रामभाऊ भाऊ सप्त आम्हाला कशाला सांगा मग तुम्ही कामा ते बोला ना मग रस्त्याचंच काम सांगतो साहेब तुम्हाला रस्त्याच्या कामाबद्दल बोला रामबाऊ सत्तपुरीचं मला कशाला सांगाव कौतुक ठेवा रामबाऊंचा तुम्हाला एवढा राग कशासाठी आला राग कशासाठी आला म्हणजे आम्हाला विरोधी पक्षाचं कशाला कौतुक सांगला हांडग्यासारखं त्यांनी निधी अडवला नाही पाहिजे ना बीजेपीचे लोकांनी असं बोलू नका तुम्ही अहो नाही मी क्लिअर बोलतो साहेब क्लिअर बोलतो त्यांना साहेब साठ वर्ष ऐका साठ वर्षामध्ये कधीही कुठल्याही पक्षाने विरोधी पक्षाचा निधी कधी अडवला नाही ये ये पाप लोकांचं आमच्या घरची कामं नाहीत लोकांची कामं आहेत जनतेची कामं आहेत विकास काम आहेत खासदार झाले आहेत आपले सुशील कुमार शिंदे वीस वर्ष ते पंधरा वर्ष शिंदे साहेबांनी कधी विरोधी मला सांगाय तुम्ही असं कसं बोलता हो काय काय एक एका सेकंदात रामभाऊ फोन उचलत म्हणल्या तुम्हाला एवढा राग कसा काय आला उचलत येऊन किती दिवस झाले तुम्ही ताई अजून गावात मग कुठं मगवाडी गावामध्ये मंगळवडत किती ठिकाणी मगरवाडी गावामध्ये मी काय सांगाल तुम्हाला मंगळवेड्यात किती ठिकाणी आले तुम्हाला माहित आहे मंगळ लीड किती ठिकाणी आमच्या गावात काय आम्ही गेले का नाही मतदान मग येणारच ना मग कधी येतातच आता सोळा सतरा महिने होत आले की कुठं कोण म्हणलं सोळा सतरा महिने किती महिने इलेक्शन कधी झालं सांगा बघू शकता आता तुम्ही सांगा तुम्ही आम्हाला काय कळत नसतं नाही तुम्ही असं बोलू नका तुम्ही काय पैसे मागत नाही किंवा काय मागत नाही आम्ही बी तुम्हाला चुकीचं काय सांगायला नाही तुम्ही जर सांगाल ना दुसऱ्याचं कौतुक मग कौतुक सांगाल की आम्हाला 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 ऐकायची गरज नाही दुसऱ्याचं कौतुक मग तुम्ही तर काम करून द्या आमचं कामाबद्दल कामच कराल ना साहेब तुमचं तुम्ही घ्या काही भेटत नाही ना आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपला लेटर टाकतो त्या लेटरच्या माध्यमात भेटत नाही तुम्ही पहिलं माणूस भेटत नाही म्हणणार कंटिन्यू आमच्या ऑफिसला मी सोलापूरला आज नाही दोन नव्हती जेव्हा नाही तेव्हा नाही सांगणार ना साहेब मुंबईला फोन रिसीव स्वतः ऐकून घ्या पूर्ण आता तुम्ही बोलात ना आता मी पण बोलाल ते ऐकून घ्या नगर नगरपालिकेच्या इलेक्शनचे एबी फॉर्म ची मिटिंग लागल्यावर ती कसं असणार सोलापुरात अहो ओम निंबाळकर म्हणा सगळे आमदार खासदार फोन उचलतात अहो तुम्हाला अनुभव नाही म्हणून सांगलं तुम ना तुम्हाला आम्ही बी काय करतोय का नाही गाव लेवल ला लावा लावा तुम्ही ताईंना फोन किती सेकंद उचलते बघा काय आता था तुम्ही थांबून बघितलंच नाही नाही तुम्ही तुम्ही चुकीचं सांगू नका मला काय आता तुमच्या कामाबद्दल बोला कामाबद्दलच आम्ही बोलतोय साहेब आता कधी भेटायचं कधी रस्त्यात काम व्हायचं तुम्हीच सांगा आता आम्ही तुमची कामं सगळी डीपीडीसीला ला पालक पालकमंत्र्यांनी थांबवले आम्ही कोर्टात गेलोय काल कोर्टामध्ये याचिका दाखल झाली आहे आता त्यात याचिका म्हणजे निर्णय एक आठ पंधरा दिवसात आला की आम्ही महिन्यानंतर फोन करतो महिन्यानंतर भेटतो ठीक आहे चालू भेटावं लागते असं नाही आता झाले आपलं तुमचं बोलणं म्हणल्यानंतर महिन्यान तुम्हाला कॉल करतो करा करा ठीक आहे ओके